तर आपण मागच्या पंधरा दिवसापूर्वी याला जय किसान ग्रीन इंडिया technology biological kit सोडली होती. ती आपण सगळे सर्व बॅक्टेरिया असतात ती.
हो.
आणि त्यावेळेस तर एवढी ग्रोथ नव्हती, आता ग्रोथ पाहू शकता तुम्ही.
तर रिपोर्ट कसं काय मिळाले तुम्हाला?
हे काय आता हिरवीगार आहे एकदम अद्रक.
अद्रक बघितली तर एकदम हिरवी आहे आणि त्याचे फुटवे पण चांगले निघालेले आहेत.
हम्म, हम्म.
आणि अद्रक पिकासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर खत पण वापरलेले आहे त्यांनी आणि बॅक्टेरिया किट पण ड्रीपमधून सोडलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनी जमीन वाचवण्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फ फर्टिलायझर वापरणं गरजेचं आहे. असे अनेक शेतकरी बंधू वापरताय आणि त्यांना शंभर टक्के रिपोर्ट मिळत आहे. तर आपण शेतकरी बंधूकडनं जाणून घेऊ.
अं, पंधरा दिवसापूर्वी आपण याला बॅक्टेरियल किट सोडली होती.
हं?
तर तर ती जर बॅक्टेरियल किट जर आपण बाहेर मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर खूप अं, जास्त खर्च वर वर जातो. एकदम रिजनेबल रेट, त्यांची बॅक्टेरियल किट एकदम रिजनेबल रेटमध्ये भेटली आणि पांढरी मुळीचा पण वाढ भरपूर झाली आणि करपा पण कमी होऊन वाढ पण चांगली झाली आणि भरपूर फ हां
हा, म्हणजे त्याचा हं, हं. म्हणजे जेणेकरून बॅक्टेरिया किट वापरल्यानंतर अपटेक वाढलं आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या खूप प्रमाणात वाढली आणि फुटवा झाला.
हां हां हां
फुटवा झाल्या म्हणून अद्रकची चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेली.
हां हां.
बरोबर.
आणि आपण खत पण वापरलेले आहे जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचं आणि त्यानंतर आता बॅक्टेरियाचा वापर पण चालू केलेला आहे.
हो.
आता स्प्रेचा वापर पण चालू करणार आहे.
तर बघू शकताय आता फसल बूस्टर म्हणून त्यांना आपण देतोय. त्याच्यानंतर त्यांना आपण बलवान कॉम्बी देतोय, कारण की याच्या ज्या खाली जे रूट डेव्हलपमेंट आणि याच्यासाठी जे अद्रक खाली आता बनतंय तर त्याच्या डेव्हलपमेंटसाठी बलवान कॉम्बी देणार आहेत. तर आता परत आपण पंधरा दिवसानंतर येणार आहेत आणि अद्रकीची ग्रोथ किती होती, खाली साईज किती होती ते बघणार आहेत. धन्यवाद शेतकरी बंधू.